हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आता संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत आणि आज आहे गौरी पूज म्हणजे गौरी आव्हान. तर आपल्याला गौरी घरामध्ये आणायच्या होत्या, तर अगोदर सर्व तयारी करून घेतली. नंतर आपल्या शेजारच्या ज्या आसपासच्या बाईक घर आहे तिथल्या सुवासनी पाच सात ज्या किती असतील तेवढ्या बोलवल्या आहेत. अशा पद्धतीने तुळशी जवळ बाहेर असं पाट मांडलेला आहे आणि पाटाच्या भोवताली पण रांगोळी काढून घेतलेली. पूजेचं सगळं साहित्य बाहेर आणलेलं होतं. आणि आता आपल्या घरच्या बायका अगोदर पूजा करतात आणि नंतर आपण ज्या बोलवल्या आहेत तर हळदी कुंकवासाठी त्या सगळ्या बायका अशा पद्धतीने पूजा करून घेतात. आणि इथं कलरचं पाणी केलेलं आहे, ज्यामध्ये हळदी कुंकू टाकलेलं आहे. त्यांना लक्ष्मीची म्हणजे त्या पाण्याने पण आपण रांगोळी काढतोच, पण त्या पाण्याने सुद्धा हात उठवले जातात, म्हणजे असं आमच्याकडे आहे. आता बऱ्याच ठिकाणी कसं प्रत्येक गावात किंवा शहरानुसार ते बदलतं थोडंफार. तर अशा पद्धतीने गौराईची पूजा करून घेतलेली, नंतर तुळशीची सुद्धा पूजा करून घेतलेली आणि नंतर ज्या बायका सुवासनी आलेल्या असतात त्या सगळ्या अशा पद्धतीने पूजा करतात. त्यांना सुद्धा हळदी कुंकू सगळ्यांना लावलं जातं. मग गौराई घरामध्ये घेतली जाते. तर शक्यतो गावाकडे म्हणजे ह्या वेळेलाच आणतात, कारण या वेळेला लक्ष्मी घरामध्ये अगोदरच येते असं म्हटलं जातं. तर हे आरतीचं ताट आणि जे पाणी केलेलं होतं ते आधी घेऊन पुढं यायचं हात उठवत आणि पाठीमागून मग लक्ष्मी घरून घेऊन आलेलो आहेत. आणि असं मुलांजवळ ताट चमचा किंवा प्लेट चमचा असं वाजवायला पण देतात, घंटी वाजवतात असं. आणि गौराई आली कुणाच्या पावलानं असं म्हणत ह्या गौराई घरामध्ये आलेल्या आहेत. तर देवघराजवळ ठेवलेलं आहे. आता गणपती बाप्पा वरती बसवलेले आहेत तर तिथं न्यायचं आहे, पण अगोदर देवघराजवळ ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं गौराई घरामध्ये आम्ही आणलेली आहे. आणि आता दुसऱ्या दिवशी त्या दिवशी आपण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी फराळ. आता हे सगळं आम्ही घरीच बनवलेलं होतं, फक्त म्हैसूर पाक आहे तो बाहेरचा होता, नाहीतर बाकीचा सगळा फराळ घरामध्ये बनवलेला होता. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या आता शिदोरी ठेवण्यासाठी आपण काय म्हणतो टोपली किंवा दुर्डी, तर ह्या मी आणल्या होत्या. तर बाजारात ना हे पंधरा रुपयाला एक मिळालेली होती, तर छान वाटल्या त्या. असं आपण आता एकदा आणलं तर आपण भरपूर दिवस याचा वापर करू शकतो आणि दिसायला सुद्धा छोटे असल्यामुळे छान वाटत होतं. मी एक डझन आणलेल्या होत्या. आणि ही बघा भाजी भाकरीचा नैवेद्य असा रात्री दाखवला जातो. आणि नंतर मग आपण जे बनवलेलं फराळ वगैरे आहे ते दुसऱ्या दिवशी ठेवलं जातं. तर रात्री फक्त भाजी भाकरीचा मान असतो. तर मी तांदळाची भाजी होती ती केलेली आहे आणि भाकरी अशा पद्धतीनं. तर दुसऱ्या दिवशी रांगोळी अजून माझी काढायची राहिलेली, आता जी काही थोडीफार केलेली आहे सजावट. आता इथं जास्त एवढं आता आपल्याकडं कसं जेवढं साहित्य असेल तेवढ्यात आपण करतो. त्यानुसार आता पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला होता. गौराईसाठी थाळी म्हणजे ते पण ताट तयार केलेलं आहे आणि त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे. आणि हे जे फराळाचं बनवलेलं होतं तर खाजा, रवा लाडू, करंजी, शंकरपाळी, चकली, मोदक आहेत, गुलाबजामुन आणि ही फळं अशी सगळं ह्याच्यामध्ये मांडून ठेवलेलं आहे. आता फूड रॅप पेपर मला भेटलाच नव्हता, त्यामुळे आता थोडंसं ओपनच आहे. पण तो पेपर असेल तर काय होतं की आपण जे ठेवलेलं आहे त्यावरती धूळ जात नाही किंवा ते मऊ पडत नाही. आता इथं पॅक आहे हे रूम, यामध्ये धूळ वगैरे जास्त येत नाही, त्यामुळं पण तरी पण फूड रॅप पेपर असला की ते बरं वाटतं, पण नाही मिळाला तर जाऊ द्या म्हटलं, रात्री यावरती झाकून ठेवायचं. तर दुसऱ्या दिवशी दोरं घेतलं जातात. तर आज अशा पद्धतीने Gauri Pujan केलेलं आहे. तर त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य म्हणजे दाखवलेला आहे गणपती बाप्पाला पण गौराई.